कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण तालुक्यातील वरवणे शासकीय आश्रमशाळेतील चौथीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा कळंबोलीच्या MGM रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. कुष्ठरोगी नसताना कुष्ठरोगी ठरवून चुकीची औषधे दिल्यामुळे मुलीचा मृत्यू झाला असल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केला आहे. खुशबू नामदेव ठाकरे असे त्या मुलीचे नाव असून तिचा 22 जानेवारी रोजी MGM रुग्णालयात उपचार घेत असताना मृत्यू झालाय. या प्रकरणी आदिवासी विकास विभागाच्या पेण प्रकल्प अधिकारी कार्यालयाने वरवणे येथील शासकीय आश्रमशाळा मुख्याध्यापक आणि अधीक्षिका यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. पेण तालुक्यातील वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेत ही मुलगी शिकत होती. प्राथमिक आरोग्य उपकेंद्र वाकरूळ यांनी शासनाच्या कुसुम योजनेअंतर्गत 16 डिसेंबर 2024 रोजी शिबिर घेतले होते. यात तिच्या अंगावरती चट्टे असल्याने तिला कुष्ठरोगी ठरवत औषधे सुरू करण्यात आली. मात्र 10 जानेवारी नंतर तिच्या अंगावरती फोड उठले, तसेच हातापायांना सूज आली. त्यामुळे तिच्या वडिलांना बोलावून तिला पेण ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने तिला पनवेल येथील MGM रुग्णालयात पाठवण्यात आले. 16 जानेवारीपासून तिच्यावरती उपचार सुरू होते. आरोग्य शिबिरात तिला कुष्ठरोग असल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे आरोग्य केंद्राने दिलेल्या गोळ्या देत असल्याचे शासकीय आश्रमशाळेचे मुख्याध्यापक अजित पवार यांनी सांगितले.